सध्या राज्यामध्ये गुन्हेगारींच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. याचीच प्रचिती सध्या नाशिक शहरात देखील येताना पाहायला मिळतीये. नाशिकमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे भाऊ प्रशांत जाधव यांची निर्घुण हत्या करण्यात आली आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बुधवारी रात्री एका टोळक्याने राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष रमेश जाधव आणि त्यांचे भाऊ प्रशांत जाधव यांची निर्घुण हत्या केली आहे. जाधव बंधू हे आपल्या आंबेडकरवाडी येथील घराजवळ थांबलेले असतानाच त्यांच्यावर जमावाकडून धारदार शस्त्रांनी हल्ला करण्यात आलेला होता आणि त्यामध्येच त्यांचे प्राण गेलेले आहेत. राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या दोन सख्या भावांची हत्या झाल्यामुळे सध्या नाशिक शहर हे हादरलंय. वर्चस्वाच्या वादातून हे हत्याकांड घडलं असल्याचं पोलिसांच्या तपासातून प्राथमिक माहिती आता समोर येते. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या हत्याकांड प्रकरणी पाच संशयित आरोपींना अटक केलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सागर गरड, अनिल रेडकर, सचिन रेडकर तसेच योगेश रोकडे आणि अविनाश उशिरे या पाच जणांना अटक केलेली आहे. या पाच जणांवर सध्या उपनगर पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे.